प्रेग्नन्सीचे सुरुवातीचे 3 महिने अतिशय नाजूक असतात आणि या काळामध्ये गर्भपात होण्याचं प्रमाण हे 10% असतं. जर आपण व्यवस्थित काळजी घेतली, काही गोष्टींचं पालन केलं तर हा गर्भपात टाळता येऊ शकतो. तर प्रेग्नन्सीच्या 3 महिन्यांमध्ये गर्भपात टाळण्यासाठी काय आपल्याला काळजी घ्यायला हवी, काय गोष्टी टाळल्या पाहिजेत हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर प्रेग्नन्सीच्या या सुरुवातीच्या काळामध्ये आपण कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायला हवी हे जाणून घेण्याआधी नॉर्मल प्रेग्नन्सी किंवा प्रेग्नन्सी राहते म्हणजे नेमकं काय असतं ते बघूयात. ज्यावेळेस एखादी स्त्री, तिचं स्त्रीबीज आणि तिच्या पतीचं शुक्राणू यांचं मिलन होतं त्यावेळेस प्रेग्नन्सी राहते. ज्यावेळेस हे स्त्रीबीज आणि तिच्या पतीचं शुक्राणू हे दोघंही हेल्दी असतील, त्याच्यामध्ये कोणताही दोष नसेल किंवा त्यांची क्वालिटी ही अतिशय चांगली असेल तर तो गर्भ 9 महिन्यापर्यंत सहज टिकतो आणि ही प्रेग्नन्सी पुढे कंटिन्यू होते आणि चांगलं हेल्दी सुदृढ बाळ जन्माला येतं. ज्यावेळेस हे स्त्रीबीज किंवा शुक्राणू याच्यामध्ये काही दोष असेल, ते हेल्दी नसतील किंवा त्याची क्वालिटी खराब असेल तर त्यापासून राहणारा गर्भ हा आपल्या शरीरात जास्त काळ टिकत नाही किंवा त्याची वाढ होत नाही. हा गर्भ आपलं शरीर स्वतःहून नैसर्गिकरित्या काढून टाकण्यासाठी प्रयत्न करत राहतं आणि तिथे नॅचरली गर्भपात होतो. हे होण्याचं कारण म्हणजे क्रोमोसोम किंवा जेनेटिक म्युटेशन व्यवस्थितरित्या होत नाही आणि हा गर्भपात होतो. तर म्हणून प्रेग्नन्सीसाठी स्त्रीबीज आणि शुक्राणू हे चांगल्या क्वालिटीचं असणं फार गरजेचं असतं आणि म्हणूनच हेल्दी शुक्राणू आणि हेल्दी स्त्रीबीज यांच्यापासून जी गर्भधारणा होते ती गर्भधारणा व्यवस्थितरित्या आपल्या शरीरात वाढते आणि 9 महिन्यांपर्यंत हा गर्भ व्यवस्थितरित्या वाढतो आणि आपल्याला चांगलं हेल्दी बाळ आपल्या हातामध्ये येतं, कुठल्याही अडचणी येत नाही. म्हणूनच हेल्दी स्पर्म आणि हेल्दी स्त्रीबीज राहण्यासाठी तुम्ही तुमची लाईफस्टाईलमध्ये कसं मॉडिफिकेशन करायला हवं किंवा तुमचं स्त्रीबीज आणि किंवा शुक्राणू हेल्दी राहण्यासाठी काय करायला हवं ते आपण थोडक्यात बघूयात. तर प्रेग्नन्सीमध्ये वय हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. जर तुम्ही 30च्या आतमध्ये प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला 10% गर्भपात होण्याचा धोका असतो आणि हेच जर वय तुमचं 35 ते 45मध्ये असेल तर तुम्हाला गर्भपात होण्याचा धोका हा 35 ते 45% असतो. तर प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या काळामध्ये जर गर्भपात तुम्हाला टाळायचा असेल तर आपल्याला काय काळजी घ्यायला हवी ते बघूयात. तर हे बघण्यापूर्वी आपण याचं वर्गीकरण 2 भागांमध्ये करूयात. ज्यावेळेस तुम्ही प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करताय किंवा प्लॅन करताय, तुमची मानसिक आणि शारीरिक तयारी झालेली आहे तर हा पहिला भाग आपण त्याचं वर्गीकरण करूयात. आणि दुसरा भाग म्हणजे तुमची प्रेग्नन्सी कन्फर्म होते, तुम्ही प्रेग्नंट राहता तो भाग.
आता पहिल्या भागामध्ये तुमची शारीरिक मानसिक तयारी झालेली आहे, तुमचं प्लॅनिंग झालं आहे, तुमचं नियोजन झालं आहे प्रेग्नन्सीसाठी, तर त्या काळामध्ये काय काळजी घ्यायची. एक तर दोघांनीसुद्धा म्हणजे हजबंड आणि वाईफने आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, आपलं हेल्दी लाईफस्टाईल त्यांनी फॉलो करायची आहे, बॅलन्स डाएट घ्यायचा आहे, वेट लॉस करायचा आहे, जेणेकरून आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम चांगलं होईल, तुमचे हार्मोन्स सुरळीत होतील. तुम्हाला 8 तासांची कंपल्सरी झोप घ्यायची आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला अंडरलाईन काही आजार असेल जसं की डायबिटीज, थायरॉईड किंवा PCOS असेल तर त्याची ट्रीटमेंट आधी आपल्याला घ्यायची आहे. डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याची नॉर्मल रेंज येईपर्यंत आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि जेणेकरून तुमचं थायरॉईड नॉर्मल झालं, तुमचं शुगर कंट्रोलमध्ये आल्या किंवा तुमचं PCOS सुद्धा कंट्रोलमध्ये आलं, शुगर त्याच्यामध्ये जर वाढलेली असेल PCOSमध्ये तीसुद्धा कंट्रोलमध्ये आली तर तुम्हाला गर्भधारणा राहण्यास अडचणी नाही येणार. दुसरं म्हणजे तुम्हाला काही चुकीच्या सवयी असतील, व्यसनं असतील ती पूर्णतः बंद करायची आहेत. ते म्हणजे की तंबाखू किंवा सिगारेट, अल्कोहोलचं तुम्ही व्यसन करत असाल तर ते आपल्याला पूर्ण बंद करून टाकायचं आहे, ज्याने तुमच्या स्पर्मची किंवा तुमच्या स्त्रीबीजाची क्वालिटी इम्प्रूव्ह होण्यास मदत होईल. तिसरं म्हणजे आपल्याला करायचं आहे की जास्त उष्ण पदार्थ खायचे नाहीत, ज्याने आपल्या शरीरातील हीट वाढेल असे कोणतेही पदार्थ खायचे नाहीत. त्याच्यामध्ये चहा, कॉफी, तेलकट, तळलेले नॉन व्हेजिटेरियन पदार्थ जास्त प्रमाणात खायचं नाही. आपल्याला बॅलन्स डाएट घ्यायचा आहे. तर बॅलन्स डाएट म्हणजे आपल्याला जे सीजनल फूड आहे किंवा सीजनल फ्रूट्स आहेत ते आपल्या आहारात घ्यायचं आहे. आणि याचबरोबर पॅक आणि प्रोसेस फूड आपल्याला खायचं नाही. पाणीपुरीचे डोहाळे बऱ्याच महिलांना लागतात, ते सुद्धा आपल्याला शक्यतो टाळायचं आहे. घरात तुम्ही केलेली पाणीपुरी एखाद्या वेळेस चालू शकते, पण बाहेरचं आपल्याला कोणत्याही पद्धतीचं आपल्याला खाणं टाळायचं आहे, जेणेकरून तुमच्या शरीरात इन्फेक्शन होणार नाही. आणि त्याचबरोबर फोलिक ॲसिडचं सप्लिमेंट आपल्याला कमीत कमी 1 महिना आधी सुरू करायचं आहे. आपल्याला 3 महिने आधी जरी आपण फोलिक ॲसिडचं सप्लिमेंट घेतलं असेल तरी त्याचा फायदाच नक्की होणार आहे आपल्याला प्रेग्नन्सी राहण्यामध्ये. दुसरं म्हणजे तुमच्या पतीला काही आजार असेल जसं की डायबिटीज असेल किंवा त्याला सवयी असेल त्या बंद करणं फार गरजेचं असतं, कारण 50% ॲबॉर्शनचं कॉज हे अनहेल्दी स्पर्ममुळे किंवा अनहेल्दी शुक्राणूमुळे असतं. जर तुमच्या पतीची लाईफस्टाईल चांगली असेल, त्याला कुठलंही व्यसन नसेल, त्याचं वजन कंट्रोलमध्ये असेल, त्याचे शुगर कंट्रोलमध्ये असतील किंवा त्याचं थायरॉईड कंट्रोलमध्ये असेल तर त्याचं जे स्पर्म आहे ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं किंवा हेल्दी राहण्यास मदत होईल आणि तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये कोणताच अडथळा येणार नाही. आणि आणखी एक तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमच्या रक्तातील AMHची लेवल तपासून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल की तुमच्या शरीरात किती चांगल्या क्वालिटीचे किंवा चांगल्या प्रतीचे अंडी आहेत किंवा बीज आहेत आणि ज्यामुळे आपल्याला प्रेग्नन्सी राहू शकते याची संख्या किती आहे याचा आपल्याला अंदाज येईल, डॉक्टरांना अंदाज येईल आणि त्या दृष्टीने तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करता येईल.
आणि जर तुमचं AMH कमी असेल तर त्याला वाढवण्यासाठी डॉक्टर तुमच्यावर औषध उपचार लगेच सुरू करतील, जेणेकरून तुमच्या शरीरात चांगल्या प्रतीचे स्त्रीबीज निर्माण होण्यास मदत होईल. आता गर्भधारणेच्या दरम्यान काय काळजी घ्यायला हवी, प्रेग्नेंट झालात तुम्ही तर त्या टप्प्यामध्ये कोणती काळजी घ्यायला हवी. या काळामध्ये तुम्हाला सात्विक भोजन तर घ्यायचं आहे, बॅलन्स डाएट घ्यायचा आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी ज्या गोळ्या दिलेल्या असतात, लिहून दिलेल्या असतात, जे प्रिस्क्रिप्शन असतं ते आपल्याला फॉलो करायचं आहे. त्याच्यामध्ये प्रोजेस्टेरॉनच्या गोळ्या असतील किंवा त्याच्यामध्ये इकोस्प्रिन असेल किंवा त्याच्यामध्ये सप्लिमेंटरी ज्या मेडिसिन असतात, फोलिक ॲसिड असेल, त्याचं सेवन करायचं आहे, योग्य वेळेत ते घ्यायचं आहे. जर तुमच्या शरीरात प्रोजेस्टेरॉनची मात्रा कमी असेल तर त्या गर्भाची वाढ व्यवस्थित होणार नाही. जर दुसरं म्हणजे डॉक्टरांनी तुमच्या रक्तातील काही तपासण्या सांगितल्या असतील, जेणेकरून तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिनची मात्रा कशी आहे किंवा तुमच्या शरीरात कुठल्या गोष्टींची कमतरता नाही ना, हे बघण्यासाठी काही तपासण्या सांगितल्या असतील तर ते करून घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर तुमच्या रक्तातील थायरॉईडची मात्रा कशी आहे, थायरॉईडची लेवल कशी आहे, तुमच्या रक्तातील साखर कशी आहे, या सगळ्या गोष्टींचं जर तुम्हाला डॉक्टरांनी ॲडवाईस केला असेल, तपासण्यासाठी सांगितलं असेल तर ते करून घेणं फार गरजेचं आहे. आणि याचबरोबर डॉक्टर तुम्हाला अल्ट्रासोनोग्राफी करायला सांगतात, पोटाची सोनोग्राफी करायला सांगतात आणि ही जर तुम्ही केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर टाळाटाळ केली की नाही आत्ता नको, पुढे करू, 3 महिन्यांनी करू किंवा नंतर बघू, जर असं केलं तर डॉक्टरांना अंदाज येणार नाही तुमचा गर्भ व्यवस्थित वाढतोय का किंवा तुमच्या शरीरात कुठल्याही प्रकारची कमतरता झालेली आहे का, थायरॉईड व्यवस्थित आहे का किंवा तुमची शुगर कशी आहे याचा अंदाज डॉक्टरांना येणार नाही. आणि जर तुम्ही त्याला उशीर केला, ह्या तपासण्या केल्या नाहीत, जर तुमच्या शरीरात शुगर तयार झाली किंवा डायबिटीज झाला, तुम्हाला थायरॉईडचं असंतुलन झालं किंवा तुमच्या गर्भाची व्यवस्थित वाढ होत नसेल तर हे जर डॉक्टरांना उशिरा कळालं तर तो प्रेग्नन्सीमध्ये अडचणीचा भाग होऊ शकतो आणि तुमच्या प्रेग्नन्सीला धोका होऊ शकतो. म्हणून डॉक्टरांनी ज्या तपासण्या सांगितलेल्या आहेत, रक्ताच्या किंवा अल्ट्रासोनोग्राफी किंवा इतर कुठल्या तपासण्या सांगितलेल्या असतात, त्या वेळेत करून घेणं फार गरजेचं आहे. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला हेवी वजन उचलायचं नाही, जास्त जड वस्तू आपल्याला उचलायच्या नाही. आपल्या लक्षात राहत नाही, आपण चुकून पाण्याची बकेट उचलतो किंवा कळशी उचलतो आणि त्यामुळे तुम्हाला ब्लिडिंग होण्याचे चान्सेस वाढू शकतात. आणखी महत्त्वाचं, या काळामध्ये तुम्हाला शारीरिक संबंध ठेवायचे नाहीत. जर तुम्ही फोर्सफुली इंटरकोर्स करत असाल तर याचा तुम्हाला धोकादायक परिणाम होऊ शकतो. दुसरं म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायचं नाही. तुम्ही 50 किलोमीटरच्या आतमध्ये ट्रॅव्हलिंग करू शकता, ते सुद्धा तुम्ही 4 व्हीलर किंवा कॅबचा वापर करून करायचा आहे. परंतु ज्यावेळेस तुम्हाला 5 ते 10 किलोमीटर अंतरावर जायचं असेल त्यावेळेस तुम्ही 2 व्हीलरचा वापर करू शकता, पण तुमच्या गाडीचा स्पीड हा अतिशय कमी असला पाहिजे, 30पेक्षा जास्त नसला पाहिजे. आणखी एक महत्त्वाचं, तुम्हाला जर प्रेग्नन्सीच्या काळामध्ये डायबिटीजचं निदान झालं असेल किंवा थायरॉईड तुम्हाला निदान झालं असेल तर त्याचं तुम्हाला रेग्युलर फॉलोअप घेणं फार गरजेचं आहे.
थायरॉईडची गोळी आपल्याला न चुकता घ्यायची आहे, एक पण डोस चुकला नाही पाहिजे. तसेच तुमची साखर नियंत्रित करण्यासाठी रेग्युलर तुम्हाला म्हणजे पथ्य पाळायला पाहिजे, जास्त गोड प्रमाणात खायचं नाही किंवा दुसरं म्हणजे तुम्ही नियमितपणे साखर आपल्या रक्तातील चेक करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन होणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा. Take care, bye.